प्रणाम. एक इशाराच देऊन ठेवतोय असं समजा तुम्ही, आणि तो इशारा असा आहे की मित्रांनो, उगाच मीडिया त्यांच्या टीआरपी करता जे नसलेलं नाट्य निर्माण करू पाहतोय आणि तुम्हाला उगाचच कुतूहल, उत्कंठा, उत्सुकता वाढवून आपला टीआरपी वाढवायचा प्रयत्न करतोय. त्या प्रकरणाचं वस्तुस्थिती अशी आहे की त्यामध्ये कोणतंही दम नाही, चुरस नाही, कुठल्याही प्रकारची ही काहीतरी एक मोठी घटना आहे आणि हे काहीतरी महाराष्ट्रामध्ये आता फक्त एवढाच एक चर्चेचा विषय आहे अशा तऱ्हेचं जे दाखवलं जात आहे. ती जी नणंद भावजय लढत ज्याची हेडलाईन केले जातात पेपरनी, केवळ इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही, प्रिंट मीडिया देखील असं दाखवतोय की अरे बापरे आता काय नणंद आणि भावजय. आता त्याच्यामध्ये अनेक गमती होत आहेत. मी सांगतो याच्यामधली वस्तुस्थिती काय असणार आहे, काय असणार आहे, थोडी मी बोललेलो पण आता सुप्रियाचं मी स्टेटमेंट पाहिलं की आमच्या घरात फूट पडली आणि मोठी वहिनी म्हणजे आई असते आणि आईला माझ्या विरुद्ध उभं केलं वगैरे. मग तुला जर ती आई वाटते तर तू घे ना माघार. <laughs> एकाही पत्रकाराने त्यांना म्हटलं नाही की तुम्ही मोठी वहिनी म्हणजे आई असते असं जर म्हणता तर मग तुम्ही ना घ्या ना मनाचा मुलगी म्हणून, म्हणजे आई माऊली वगैरे म्हणाली बरं का ती, तर तू माऊलीच्या पुढे घे ना माघार, तू सांग ना की नाही माऊलीच्या पुढे मी नाही लढणार. ते नाही मी लढणार पण तुम्ही माऊलीला उभं केलं, अरे बरोबर नाही असं बोलणं. तर माऊली म्हणतेस ना तर घे माघार, माऊलीला उभं केलं म्हणून तक्रार कसली करतेस? शरद पवारांनी आजपर्यंत आपले त्यांचे गंमत अशी आहे की ते ज्या परिवारातून येतात ना त्या परिवाराने सगळी राजकीय लग्न केलेली आहेत. मला मध्यंतरी एकाने सांगितलं की गेल्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या ज्यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शरद पवारांची नातं आहे असे 46 आमदार वेगवेगळ्या पक्षात, 46, त्यातले काही त्यांच्या बाजूने आहेत, काही विरुद्ध आहेत, काही आहेत. शरद पवार असं काय म्हणतात त्याला नातं बीतं मानत नाहीत वेळ आल्यावर, आणि त्याचा पुरावा अजितदादा आहेत ना. त्यामुळे मुळामध्ये असं आहे की अजितदादांना भाग कुणी पाडलं? तुम्ही तोडलं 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 म्हणता, पण भाग पाडलं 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 कोणी हे कोणी सांगायचं? अजितदादा एवढे वर्ष तुमच्याबरोबर असताना, 40 आमदार तुमच्या बरोबर एवढी वर्ष असताना, तो एक खासदार तुमच्याबरोबर असताना, तो पक्षाचा अध्यक्ष आता तटकरे, हे का गेले? ठीक आहे, चला अजितदादांनी घर फोडलं, परत परत त्याच्यामध्ये गंमत त्या करतायत. आता ते जे काय बोलल्या सुप्रिया सुळे बोलली, ते पण लहान आहे आपल्यापेक्षा, मी सगळ्या या तरुण पोरांना अरेतुरेच म्हणू शकतो, कारण माझं वेगळंच नातं असतं त्यांच्याशी, भावना असते, मानसिकता आहे माझी ती. आणि दुसरं एक असं की मी पूर्वी समाजवादी परिवारात होतो ना यदुनाथ थत्त्यांमुळे, तर तिथे कुणी कुणाला अहो जाओ म्हणत नाही. ए मधू म्हणजे मधू दंडवते, ए सदा म्हणजे सदानंद वर्दे, ए जॉर्ज म्हणजे जॉर्ज फर्नांडिस. तिथे SM Joshi आणि नानासाहेब गोरे ह्या दोघांना वगळता सगळेजण एकमेकाला अरेच म्हणायचे, अरे यदुनाथ, असंच असायचं. त्यामुळे मला त्या लोकांमध्ये आवडून या एवढ्या मोठ्या लोकांना पण मी अरे तुरे करायचो. अरे शरद हे मी स्वतःच्या कानाने किती वेळा ऐकलेलं आहे. SM Joshi त्यांना म्हणायचे शरद पवारांना, अरे शरद. यदुनाथ ते म्हणायचे माझ्यासमोर, अरे शरद ते असं नाही असं आहे. हे समाजवादी परिवाराशी त्यांचा खूप संबंध होता. सगळे एकमेकाला म्हणायचे. हे दोन चार अपवाद होते, नानासाहेब गोरे, SM Joshi, गप्र प्रधान, असे काही, नंतर तुमचे पटवर्धन, रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धन, हे असे काही अपवाद होते. बाकी सगळे एकमेकाला अरे तुरे. त्यामुळे मी पण अरे तुरे म्हणतो. मला बरेच जण म्हणतात तुम्ही कुणालाही अरे तुरे म्हणतात. मी म्हटलं रे, एक तर मी 75 वर्षाचा आहे आणि हे सगळे माझ्यापेक्षा 15, 20, 25 वर्षांनी, 30 वर्षांनी पण काही लोक लहान आहेत. त्यामुळे मला ती जुनी सवय आहे. मी बाळासाहेब सोडून असं तिथल्या मुलांना, राजला, उद्धवला कधी मी अहोजाहो केलंच नाही, करूच शकत नाही. आजही माझी ती मानसिकता नसते. मनोहर जोशींना अहोजाहो म्हटलं, त्यांच्या बरोबरीचे जे नेते होते, प्रमोद नवलकर होते, त्यांनाही अहोजाहो करत होतो, दत्ताजी होते त्यांना करत होतो, बाकी सगळ्यांना मी अरेतुरेच करत होतो. असं तो विषय वेगळा आहे. आपला मूळ विषय जो आहे तो असा आहे की सुप्रिया, अगं तुला जर एवढं वाटतं माऊली तर तू सोड. हे जसं मी म्हणतो तसं शरद पवारांपासून, अजितदादांपासून एवढे लोक तुटले, याचा विचार शरद पवारांनी अंतर्मुख होऊन नको का करायला? तू अजितदादांना का दोष देतेस? तू भाजपचं का नाव घेतेस? भाजपने तोडलं का? अजितदादा स्वतःहून उठून अमित शहांकडे गेले की मला फुटायचंय. पहिल्या वेळेला तर 4 वेळेला, अगं तुझे बाबाच गेले होते बेटा. 4 वेळेला शरद पवारांची भाजपाशी बोलणी झाली होती, झाली होती की नाही? खोटं नको बोलूस, तू सांग बरं. मग भाजपाशी बोलत कोण होतं? आणि भाजपाला ऐनवेळी दगा कुणी दिला? येतो सांगून ऐनवेळेला अजितदादांना पुढे पाठवून सुद्धा माघार घ्यायला लावली आणि परत उपमुख्यमंत्री केलं. याचा अर्थ काय होतो? शरद पवारांच्या सांगण्यावरून ते गेले होते म्हणून तर त्यांना माफ करून उपमुख्यमंत्री परत केलं गेलं ना. परत एक तिथेही नाट्य केलं नातेवाईकांचं शरद पवारांनी की बा नातेवाईक गेले, मग त्यांनी अजितदादांची समजूत घातली, मग अजितदादा आले. असं काहीच नव्हतं, हे सगळं शरद पवारांचंच कारस्थान होतं. आणि अखेरच्या क्षणी ते सुप्रिया तुझ्यामुळे फिसकटलं. तुला एकदम सेक्युलरिझमचं काय हे निर्माण झालं माहिती नाही. तू जर हो म्हणाले असती तर त्या दिवशी केंद्रात तू मंत्री होणार होतेस. सगळा प्लॅन ठरला होता. इथे अजितदादांनी काय व्हायचं, अजितदादांचं पण सगळं ठरलं होतं ना बाबा.
मग 4 वेळा जर भाजपच्या बरोबर शरद पवार बसले, मोदी शहांशी वाटाघाटी केल्या, फायनल झालं सगळं, ठीक आहे, ते प्रत्यक्षामध्ये नाही आलं तुमच्या, अचानकपणे तुम्ही पाठ फिरवली, अचानक केलं, मग तुम्ही भाजपला का दोष देता? मुळामध्ये तुम्हालाच भाजप बरोबर जायचं होतं. आजही गॅरंटी आहे का तुला सुप्रिया की उद्या जर काही वेगळी परिस्थिती आली तर शरद पवार भाजप बरोबर महाराष्ट्रात आणि देशात काही साठगाठ करणार नाहीत? ते जिथे बसलेले असतात ना तिथे ते मनाने कधीच नसतात. आज ती इंडिया आघाडीची बैठक चालली आहे, मग अशी बघतोय मी एक एक जण. आता केजरीवाल जो खरं म्हणजे कुठलाही गुन्हेगार दुसरा असता एखादा माणूस आणि त्याचं हे स्कॅम असतं दारूचं, तर त्याच्याकरता अशी मिटिंग घेतली असती का तुम्ही? केवळ केजरीवाल आहे म्हणून तुम्ही मिटिंग घेताय का? तो गुन्हेगार आहे ना, त्याच्यावर आरोपपत्र आहे ना, होऊ दे ना त्याला, मुक्त होऊ दे ना, मग घ्या त्याच्या समर्थनार्थ बैठक. मग तुम्ही फक्त केजरीवालच्या का घेतली का नाही सगळ्यांकरता घेतली? घ्यायची होती ना, सर्वांकरता मिटिंग घ्या. जो जेलमध्ये जाईल तो कोण मुख्तार अन्सारी मेला त्याची शोकसभा घ्या ना, श्रद्धांजली सभा घ्या. या सगळ्याच नेत्यांना 26 पार्टी 28 पार्टीच्या लोकांना बोलवा आणि मुख्तारला श्रद्धांजली व्हा. हो, कारण तो मोठा गुन्हेगार होता, माफिया होता. तुम्हाला माफिया आणि गुन्हेगार स्कॅम मधले लोक यांचीच जर हे करायचे असेल, सोरेन असो नाही तर केजरीवाल असो. सुप्रिया याचा विचार करतो. बाय the way, माझा मुद्दा आणखीन वेगळा आहे. हे मी सुप्रियाला सगळं सांगत असताना, सुप्रिया मी एक सांगतो, मी ना कोण विजयी होणार याच्याबद्दलची भाकीतं देणार आहे. तुझ्या विरुद्ध मी हे आता जे बोललो ना ते मी या भावनेने बोललो की तू आरोप करताना जरा थोडी अंतर्मुख राहा. आपल्या बाबांना ओळखतो आधी, आपले बाबा काय आहे हे विसरू नकोस. आपल्या बाबांनी कोणाकोणाला केव्हा केव्हा कसा कसा दगा दिलाय याची तुला 50 उदाहरणं सापडतील. आणि त्यामुळे तू उगाच कोणाला म्हणू नको आमचं घर फोडलं नाही फोडलं. त्याने कोणाकोणाची किती घरं फोडली याची यादी तुला देता येईल ना बाळा. पण तरी सुद्धा मित्रांनो, मीडिया जे नाट्य निर्माण करतोय ते चुकीचं आहे. सुप्रियाला पण मी सांगतो, सुप्रिया तुला या सगळ्या प्रवासामध्ये, या प्रचाराच्या याच्यामध्ये उगाच आकांड तांडव करण्याची, कुठेतरी एक आक्रोश आक्रंदन असं करण्याची गरज नाही. लक्षात ठेव, तू निवडून येणार. हे मी कोणाला सांगतो? सुप्रियाला सांगतो. जिला मी आता हे एवढं सगळं सुनावलं त्या सुप्रियाला सांगतोय, सुप्रिया तू निवडून येणार आहेस आणि थोड्या थोडक्याने चांगल्या बहुमताने येणार आहेस. तू तुझ्या माऊली बिवली सगळं जरी म्हणालीस तरी तिचा पराभव लोक करणार आहेत. याचं कारण ही लढाई तुझ्या आणि सुनेत्रा वहिनींमध्ये नाहीच आहे. ही लढाई शरद पवार आणि अजित पवार यांच्यातली आहे. आणि शरद पवार की अजित पवार असा जर चॉईस असेल तर बारामतीतले मतदार केव्हाही शरद पवारांना म्हणजे तुला मत देणार.
यांनी कितीही अगदी सिनेमा नट आणणार आहेत म्हणे, मोठमोठे, खूप गाजावाजा करणार आहेत, खूप पब्लिसिटी करतील, हे करतील, आडमार्गाने, या मार्गाने, त्या मार्गाने सगळे मोठमोठे नेते आणतील. पण तुला मी एक सांगू की तुझ्या मतदारसंघामध्ये अजितदादांची अशी इच्छा आहे की मोदी शहांची सभा व्हावी. सुप्रिया, मागच्या वेळेला शरद पवार साहेबांनी फोन केल्यानंतर मोदी आले नव्हते तुझ्या मतदारसंघात. यावेळेला मी आत्ता बोलणं हे महत्वाचं एवढ्या करताय की सगळ्यांनी असं गृहीत धरलंय की अजितदादांच्या म्हणजे तुझ्या मतदारसंघामध्ये मोदी येणार यावेळेला. गेल्या वेळेला जरी शरद पवारांनी त्यांना सांगितलं येऊ नका आणि ते आले नाही, तरी यावेळेला ते येणार. खुद्द अजितदादा लोकांना सांगतायत की आत्ता जी परिस्थिती आहे ती बदलणार. मोदी आणि शहांच्या सभा इथे झाल्या, बघा तुम्ही कसं वातावरण बदलतं. मी तुला सांगू सुप्रिया, आणि वहिनीला पण सांगतो की शहा येणार बारामती लोकसभा मतदारसंघात, पण मोदी येणार नाही. आणि हे जर खरं ठरलं तर तुम्ही मित्रांनो मला काय हे धन्यवाद द्यायला पाहिजेत, कौतुक करायला पाहिजे की आज मी सांगतोय की अजितदादा तिथल्या लोकांना सांगतायत की मोदी आल्यावर बघा कसं वातावरण बदलतं, मोदी येणार नाही त्या तिथे. मोठी गोष्ट सांगतोय मी. मोदी काय करणार आहे मी सांगतोय. असतात ना क्ल्यू, असतात ना. मोदी शरद पवारांना नाही दुखवणार, मोदी शरद पवारांना दुखवणार नाहीत. याचं कारण त्या इंडिया आघाडीच्या खुर्चीवर बसलेले शरद पवार हे सगळ्यात त्या इंडिया आघाडीचे सर्वात मोठे दुश्मन आहेत. इंडिया आघाडीचे 3 तेरा करण्याचं काम शरद पवार आत राहून करतायत, मोदी बाहेर राहून करतायत. हे साटलोटं वेगळ्या प्रकारचं असतं. त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अजून लोकांचा विश्वास बसत नाही की अजितदादा एवढं मोठं बंड स्वतःच्या बळावर केलं त्यांनी. अजूनही लोकांना असं वाटतं की शरद पवारांच्या विरुद्ध ते जरी हे सगळं करत असले तरी देखील शरद पवारांना की याला कुठेतरी अशी एक अदृश्य शक्ती म्हणतात तसं ते अजितदादांच्या बरोबर जे आपल्याला करता येत नाहीये ते ते अजितदादांच्या मार्फत करून घेत आहेत. पण म्हणून ते सुप्रियाचा नाही बळी देणार. That is also there. ते सुप्रियाला जिंकूनच आणणार, कारण त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. बाकी ठिकाणी आणखीन काय होईल ते मी नावं घेऊन सांगेन, त्यांचं कोण पडणार कोण येणार. मी पण अभ्यास करतो. मी अहो इथे बसल्या बसल्या थोडंच मी सगळं सांगू शकतो तुम्हाला. मलाही लोकांना विचारावं लागतं, तिथले जे पत्रकार काही आपले मित्र असतील, अरे खरंच काय आहे हे काय आहे. तर आता बारामतीला पुण्याचे बरेचसे पत्रकार इंटरेस्ट घेत आहेत, त्यांनी मला जे फीडबॅक दिलेला आहे त्याच्यानुसार ही चुरसच नाही. जर सुप्रिया 1 लाखापेक्षा जास्त अंतराने निवडून आली, कसली चुरस? हा 10, 5, 15, 20, 25, 30 पर्यंत जरी आली तरी त्याला चुरस म्हणता येईल. ती जर 1 लाखापेक्षा जास्त बहुमत घेणार हे उघड आहे, तर कसली चुरस? पण ती चुरस दाखवली नाही तर यांचे चॅनल कोण बघणार, यांचे पेपर कोण वाचणार? म्हणून ती चुरस तेवढ्याकरता दाखवली जाते, प्रत्यक्षात तशी चुरस नाही. सुनेत्रा वहिनींचा पराभव अटळ आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की असं अचानकपणे एक दिवस उठायचं आणि सार्वजनिक जीवनात यायचं, तपश्चर्या नाही ना तुमची, काही पूर्व पुण्यही नाही. तुम्ही अजितदादांची बायको, या पलीकडे तुमचं काय क्वालिफिकेशन आहे? तुम्ही म्हणाल सुप्रिया यांची, शरद पवारांची मुलगी, याच्यापुढे तिचं काय हे आहे, पुण्याई आहे. स्वतःची खोटं बोलू नका. गेल्या तिच्या या खासदारकीच्या टर्म्समध्ये त्यांनी चांगले काम केलेले आहे, लोकसभेत केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर नावं घ्यायला गेलात महिला नेत्यांची, की त्याच्यामध्ये सगळ्यात कोण आघाडीवर आहे सर्व बाबतीत, बोलण्याच्या, वक्तृत्वाच्या, नेतृत्वाच्या, कर्तृत्वाच्या, प्रभुत्वाच्या महिला नेता मला सांगा तुम्ही. आज सुप्रियाच्या बरोबरीची एक महिला नेता मला तुम्ही भाजपत दाखवा, शिंदे गटात दाखवा, उद्धवकडे दाखवा, कुठेही दाखवा, सुप्रियाची बरोबरी करू शकेल अशी एक महिला नेता दाखवा. नाही आहे ना. सुप्रियानी स्वतःच असं एक काय म्हणतात कार्यातून आणि याच्यातून निश्चितपणे स्थान निर्माण केलेलं आहे. खरं म्हणजे अजितदादा आणि सुप्रियानी कॉम्प्रोमाइज केलं असतं आणि राष्ट्रीय पातळीवर सुप्रिया राहिली असती, भाजपसोबत हे गेले असते, केंद्रात ती मंत्री झाली असती, तिला एक राष्ट्रीय नेतृत्व मिळालं असतं, तर शरद पवारही सुखी झाले असते, अजितदादाही सुखी झाले असते. बरं, इथे उपमुख्यमंत्री ते काही झाले तरी होणारच होते, भाजपबरोबर असेही गेले असते शरद पवारांसकट, तरी देखील झालेच असते ना. आता गंमत अशी आहे की हे माऊली म्हणणं ना मला पटत नाही सुप्रिया. याचं कारण असं की भुजबळ पण असंच हे विठ्ठला विठ्ठला करत होते आणि नंतर शिव्या घालायला लागले. तुला हे असंच करताना बघणं मला आवडणार नाही. माऊली म्हणालीस तर मग माऊलीचा मान ठेवायला तर तू विड्रॉ कर, बरं नाही करत ठीक आहे, पण आता या पुढल्या निदान प्रचारामध्ये हे कर, तू जिंकणार आहेस लाखाने, कशा करता तू वाईटपणा घेतेस, कशा करता तू आक्रमक भाषा वापरतेस? ठीक आहे ना, मोठी वहिनी आहे ना, मग तिच्याबद्दल बोलू. माझं तर तुला सांगणं आहे सुप्रिया, तू त्यांच्याबद्दल वहिनींबद्दल बोलूच नकोस. तू बोल अजितदादांबद्दल बोल, भाजपबद्दल बोल, पण तेही लक्षात ठेव की अजितदादा स्वतःहून तिकडे गेले, भाजपने त्यांना बोलवलं हे खरं नाही. त्यामुळे भाजपने पक्ष फोडला नाही तुमचा, तुमच्याच लोकांनी तुमचा पक्ष फोडला, ही वस्तुस्थिती मान्य कर. एनिवे, माझा सांगायचा मुद्दा एवढाच आहे की TRP करता हे खूप नणंद भावजायांचं याव टाव करतील, ते करतील. शिवतारे बघा ना, अजितदादांकरता कसे शांत झाले, झाले की नाही? तसंच अजितदादांचं हे जे सगळं आहे ना ते शांत शांतच होणार आहे शेवटी. सुप्रियाच निवडून येणार आहे किमान 1 लाखांनी सांगतो, नंतर मी आणखीन सांगेन तुम्हाला कदाचित की जास्त मतांनी येते, पण याच्यात काहीही चुरसच नाहीये. याची अजितदादांना जाणीव आहे. त्यांनी खरं म्हणजे वहिनींना भरीला घालायला नको होतं, त्यांनी पार्थला घातलं असतं ना तर पार्थचा पराभव कोणाच्या असा जिव्हारी लागला नसता. त्यांनी पार्थला संधी पण द्यायला पाहिजे होती, पार्थ तरुण होता, त्याला द्यायला पाहिजे. वहिनींना त्यांनी भरीला घातलं हे चुकलं, हा जुगार झाला त्यांचा आणि तो त्यांच्या अंगाशी येणार अजितदादांचा, यात मला अजिबात शंका नाही. आणि हे TRP करता चालणाऱ्या नाटकांवर बोलून उगाच वेळ वाया घालू नका, टाइमपास करू नका तुमचा असल्या काल्पनिक नणंद भावजाई भांडणांमध्ये. सुप्रिया सुळेचा विजय निश्चित आहे आणि मी शरद पवारांच्या बाजूने नसतानाही तुम्हाला सांगतोय, याचं कारण तुमच्याशी मी शपथ घेऊन सांगतो की मला खरंच बोलायचं आहे, म्हणून तर आज मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील काही गौप्यस्फोट केलेले आहेत. मला हे कमी पडतायत सबस्क्रायबर्स, 1,10,000 पर्यंत गेलो होतो, तो हॅक झाला, मग परत एकदा सुरू केला, तोही 15-18 हजारापर्यंत गेला, परत हॅक झाला. आता काहीतरी किती आता 5,000पर्यंत काहीतरी आलोय आम्ही, पण त्याच्यामुळे माझं नुकसान होतंय खूप. म्हणजे युट्यूबच्या पैशाकरता मी बोलतच नाही, पण मला व्हिडिओ टाकल्यावर बघणाऱ्या लोकांची संख्याच इतकी कमी येते की मी डिमोरलाइज होतो. तरी बरं आहे. बरं हां, आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं की माझे फेसबुकचे 2 अकाउंट आहेत, ते तुम्ही फॉलो करा ना. याचं कारण या व्हिडिओज व्यतिरिक्त मी खूप काही त्या फेसबुकवर लिहिणार आहे, लिहितो. म्हणजे आता तर मी काही पुस्तकं टाकलेत की जी तुम्हाला खूप वेळ, स्तुती निंदा कोश, हजार स्तुतीचे शब्द, निंदेचे शब्द, असं काय टाकलंय, निवडणूक कशी लढवावी याच्यावरच्या टिप्स टाकल्या आहेत, विक्रेता कसं व्हावं, खूप पुस्तकं माझी जी आहेत ना छोटी छोटी ती मी त्याच्यावर टाकतो. प्लस आता मला माहिती नाही आज मी ते करेन, पण उद्यापासून तुम्हाला फेसबुकवर प्रचंड मटेरियल माझ्याकडून येताना दिसणार आहे. याच्यातली सत्य घटना मी तुम्हाला ठिकठिकाणच्या लढतींमधली फेसबुकवर सांगणार आहे. तर माझ्या फेसबुकची ना 2 नावं आहेत, एक आहे अनिल थत्ते आणि दुसरं आहे ANIL THATTE GAGANBHEDI. पण दोन्हीपैकी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही फॉलो करू शकता. पण मी सांगतो तुम्हाला की यूट्यूबवर मी नाही जाते लोकांपर्यंत, पण तुम्ही तरी हा मेसेज तुमच्या मित्रांना द्या की अनिल थत्ते फेसबुकवर आहे आणि लोकांना माहिती आहे ते फेसबुक कधी कधी 30-35 हजार जातो, एक तर 1.5 लाख गेला होता. ते लोकांना माझं फेसबुक आहे हे माहिती आहे. आणि फेसबुकवर मी खूप धमाल काय म्हणणारे, कारण यूट्यूबला बंधनं पडतात. आता हा व्हिडिओ टाकला समजा किंवा दुसरा एक टाकलेला आहे, त्यानंतर 5-6 तास मी टाकू शकत नाही, कारण आमचे एजन्सी जे आहेत त्या म्हणतात की एका दिवशी युट्यूबवर भडमार केलेला व्हिडिओचा नाही चालत, 2-3 फार तर 1-2च टाका तुम्ही. म्हणजे मग माझी जी आता एनर्जी वाढत चाललेली आहे त्याला ते पुरत नाही. मग मी फेसबुकवर जातो, तिथे काय यूट्यूबसारखं हे नाही. बरं, रील्स आणि शॉर्ट्स आता आपल्याकडे याच्या यशच्या रूपाने, यश वैद्यच्या रूपाने एक मोठा तगडा असा हे आलेला आहे, त्यातला माहितगार. ते रील्स आणि शॉर्ट्सचं पण मग त्याच्या निमित्ताने ते कुठे कुठे जातात आणि इंस्टाग्रामला जातात, फेसबुकला जातात आणि एक्सवर जातात.
इंस्टाग्राम, फेसबुक जातात, एक्सवर जातात, लिंक जातात, लिंक जातात.
असं ते आहे तो लिंक जातात. तर असं तो बरंच काय प्लॅन करतोय, तर तेही तुम्हाला मिळतील. आणि ते मी काही करतो, दिवसाला 75 वगैरे पण करू शकतो. ते पण तुम्हाला यूट्यूबवर नाही आहे, ते दुसरीकडे आहे, सगळीकडे छोट्या छोट्या एक 35 सेकंद 40 सेकंदाचे असेल, ते पण इंटरेस्टिंग असतील. आणि आता सध्या राजकारणावर असतील, पण नंतर इतरही विषयांवर तुम्हाला धमाल येईल. अहो, तो काही चॅनल चालवतोय आमचा यश वैद्य, 10-10 लाख जातात रोज, 5 लाख 10 लाख. ते पाहूनच मी त्याला बोलवलं, बाबा म्हटलं ते 5-10 लाख त्यांचे जात आहेत तर माझे पण जायला पाहिजे, तू ये माझ्याकडे. त्याप्रमाणे यश, एक मिनिट फक्त इकडे ये. मी तुम्हाला ओळख करून देतो. हा यश वैद्य आहे. हा ग गप्पांचा म्हणून एक कार्यक्रम पण चालवतो आणि आता तो माझ्याकडे मला मदत करणार आहे. त्यामुळे धन्यवाद तुला आणि आशीर्वाद. बस. तर मित्रांनो, ही चुरस नाहीये, एकतर्फी होणार आहे. आज तुम्हाला पटणार नाही, पण नक्की सांगतो, विश्वास ठेवा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.